सिडकोतर्फे मिशन पंचेचाळीस अंतर्गत नवी मुंबईतील खारकोपर येथील सिडकोच्या गृह प्रकल्पामधील बहुमंजली वाहनतळाचे बांधकाम विक्रमी बेचाळीस दिवसात पूर्ण करण्यात आले. सिडकोचे हे यश साजरे करण्यासाठी शुक्रवार दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री विजय सिंगल, उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक सिडको, श्री शांतनू गोयल, सहव्यवस्थापकीय संचालक सिडको, श्रीमती शीला करुणाकरन, मुख्य अभियंता सिडको, श्री प्रभाकर फुलारी, अतिरिक्त अतिरिक्त मुख्य अभियंता सिडको यांसह सिडकोतील संबंधित अधिकारी उपस्थित होते. सिडकोमध्ये आमची मार्गदर्शक तत्त्वे तडजोड न करता गुणवत्ता, विलंब न करता गती आणि सर्वांपेक्षा महत्त्वाची सुरक्षा हीच आमच्या पायाभूत सुविधांच्या बांधणीमागील प्रेरणा आहेत. मिशन पंचेचाळीस अंतर्गत करण्यात आलेले सिडकोच्या गृह प्रकल्पामधील बहुमंजिली वाहनतळाचे बांधकाम हे विकासातील नवीन मानदंड स्थापित करण्याचे आमच्या वचनबद्धतेचे प्रतीक आहे, जे आपल्या शहराचे भविष्य अधिक उज्ज्वल घडवण्यासाठी योगदान देते. सिडकोतर्फे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सदुसष्ट हजार सदनिकांच्या महागृहनिर्माण योजनेचे काम हाती घेण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत नवी मुंबईतील विविध नोडमध्ये गृहनिर्माण योजनेतील इमारतींचे बांधकाम वेगाने सुरू असून यातील सदनिका टप्प्याटप्प्याने उपलब्ध करून देण्यात येत आहे. मिशन पंचेचाळीस अंतर्गत सदर महागृहनिर्माण योजनेचा पॅकेज चार अंतर्गत खारकोपर येथील भूखंड क्रमांक तीनवर बहुमंजिली वाहनतळ उभारण्यात आले आहे. वाहनतळाचे काम चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुरू होऊन सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण झाले. नियोजित वेळापत्रकाच्या तीन दिवस आधी म्हणजे केवळ बेचाळीस दिवसात या इमारतीचे काम पूर्ण करण्यात आले आहे. अशा प्रकारचा पारंपरिक बांधकामाकरिता लागणारा सहा महिन्यांचा कालावधी विचारात घेता साडेचार महिन्यांचा कालावधीची बचत झाली. प्रगत व जगप्रसिद्ध प्रिकॉस्ट तंत्रज्ञानाचा वापर करून ही इमारत अल्प कालावधीमध्ये उभारण्यात आली आहे. या बांधकामातून एकूण दोन हजार दोनशे बारा प्रिकॉस्ट घटकांचा वापर करण्यात आला आहे. Plinth to terrace R C C प्रकल्पातील हे बांधकाम आहे. सिडकोची गृहसंकुले ही सर्वार्थाने रहिवाशांचे जीवनमान उंचावणारी आहे. नवी मुंबईतील विकसित नोडमध्ये मोक्याच्या ठिकाणी वसलेल्या गृहसंकुलाच्या परिसरामध्ये सर्व मूलभूत सोयी सुविधा आणि उत्कृष्ट कनेक्टिव्हिटी उपलब्ध आहेत. परवडणाऱ्या दरातील सिडकोच्या या गृहसंकुलांतर्गत खाजगी विकासांच्या तोडीस तोड आधुनिक सुखसोयी पुरवण्यात येतात. बहुमंजली वाहनतळ उभारून गृहसंकुलांना अधिक परिपूर्ण करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल सिडकोने उचलले आहे.